हे अशा सुरुवातीच्या महत्त्वाच्या काही लढाया झाल्या आणि यानंतर बाबरला दिल्लीची सत्ता हातात मिळाली. अर्थात त्याचं आसन हे तेवढं मजबूत नव्हतं. याचं कारण म्हणजे वारंवार बाकीच्या लोकांनी पण आक्रमणं त्याच्यावर केलेली आहेत. दिल्लीतून त्याला पळवून लावायचा प्रयत्न काही वेळेला झालेला आहे, पण येनकेन प्रकारेण त्यांनी ह्याच्यातून सुटका करून घेतली. बऱ्याच मंगोलांचं किंवा मुघलांचं म्हणणं होतं त्यावेळेला आपण परत जाऊ, पण बाबरला मात्र ही गोष्ट मान्य नव्हती. त्याचं म्हणणं की आपल्याला अफगाणिस्तानपेक्षा चांगला प्रदेश हा राहायला मिळाला आणि त्यामुळं आपण इथंच राहायचं. ज्यांना जायचं आहे ते परत जाऊ शकतात, जे माझ्याबरोबर राहू इच्छितात ते राहतील. आणि या पद्धतीत त्यांनी काही जणांना अफगाणिस्तानात पाठवलं. बदल्यात अफगाणिस्तानातून बरेचसे नवीन मुघल हे भारतात आलेले आहेत. आता त्यांच्या हातात दिल्ली आहे. आता गंमत बघा की ह्या कालखंडात बाबरला जो भारत बघायला मिळाला, त्याला बघायला मिळालेला भारत म्हणजे इथपासून सुरुवात करून दिल्लीपर्यंत हा जो काही भारत त्यांनी बघितला, ह्या भारतातल्या उंच इमारती बघून तो आश्चर्यचकित झाला. बाप जन्मात कधी असलं बघितलेलं नाहीये. यांच्या दृष्टीने सगळ्यात सुंदर वास्तू काय असू शकते तर तो उत्तम प्रकारचा तंबू. हीच त्यांची ओळख. अतिशय उत्तम सुंदर कलाकुसर असणारे तंबू आणि ह्यातच त्यांची निवासस्थानं होती. इतकी सुंदर कला ज्या बिल्डिंगवरती म्हणजे इमारतींवरती अप्रतिम नक्षीकाम आहे, अशा दुमजली, तीन मजली, चार चार मजली, कदाचित काही काही बिल्डिंगा 7 मजली आहेत. एवढं प्रचंड मोठी बांधकामं बघून बाबर आश्चर्यचकित झाला. भारताच्या बाजारपेठेत मिळणाऱ्या भाज्या बघितल्या आणि त्याला आश्चर्य वाटलं. आयुष्यात कधी असली फळं बघितली नाहीत, असल्या भाज्या बघितल्या नाहीत, एवढे खायच्या पदार्थांची रेलचेल. तो प्रचंड आश्चर्यचकित झालेला आहे. पुस्तकातच लिहिलं त्याप्रमाणे सांगतो. त्यांनी भारतातले जे मजूर आहेत, कारागीर आहेत, स्थापत्य कलावाले आहेत, अशा बऱ्याच मंडळींना त्यांनी समरकंदमध्ये पाठवून दिलं आणि त्यांच्याकडून तिथं चांगल्या चांगल्या वास्तू ह्या निर्माण करून घेतल्या. आणि आम्ही Mughal school of art and architecture ह्या नावावरती काहीतरी बडबडत बसतो. तर इथं सरळ सरळ ढळढळीत पुरावा आहे की आयुष्यात त्यांनी अशा काही गोष्टी ज्या बघितल्या नाहीत त्या त्याला भारतात आल्यावर बघायला मिळालेल्या आहेत. ते तुझुक ई बाबरी असं काहीतरी पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे. बाबरनामा वगैरे अशी पण पुस्तकं त्याच्या नावावर आहेत. तर ही जी काही पुस्तकं आहेत, कोणीतरी त्याचं चरित्र लिहिलं आहे, कोणीतरी त्यांनी बाबरनामा वाटतं त्याचा स्वतःचा आहे, असं काहीतरी आहे. तर हे जे काही तुझुक ई बाबरी, बाबरनामा अशा ग्रंथातून ही बरीच माहिती मिळते. अर्थात बाबरचं म्हणणं असं आहे की भारतातले लोक निरुत्साही आहेत, ते मैत्री करण्याच्या योग्यतेचे नाही आहेत, आमच्याबरोबर ते नीट वागत नाहीत, असं काय काय त्यांनी वर्णन केलं. आणि भारत हा अतिशय निरस असा प्रदेश आहे, नुसतं सपाट सपाट सपाट, बाकी काही नाही. अफगाणिस्तानामध्ये जशा पर्वतरांगा आहेत, जंगलं आहेत, तर तशी भारतात नाहीत, असंही मत बाबरांनी दिले. म्हणजे लिहायचं ते किती डामटून खोटं लिहायचं, त्याला काहीतरी मर्यादा पाहिजे. तो फिरला तो भारत कदाचित एवढाच आहे, त्यामुळं त्याला हे सगळं वाटत असेल की तो मैदानी प्रदेशातून फिरल्यामुळं त्याला भारत म्हणजे सगळा सपाट वगैरे वगैरे प्रदेश आहे. अरे अख्खा हिमालय भारताचा आहे, जगातला सगळ्यात उंच पर्वत आहे, मोठा पर्वत आहे. आणि असं असताना त्या पर्वताच्या एका कुठल्या तरी उत्तर दिशेच्या कोपऱ्यात राहणारी माणसं भारतात येतात आणि म्हणतात भारत हा नीरस आहे. तर अशा विरोधाभासाने भरलेलं हे सगळं पुस्तक आहे. त्या पुस्तकांमध्ये असेही सगळे रेफरन्सेस आहेत. म्हणजे बाबरनी त्याच्या मुलाला हुमायूनला पाठवलेलं पत्र आहे. बघा केवढं सुंदर पत्र पाठवलं. हे राजकारणी लोक कसे असतात बघा, बोलतात एक आणि करतात दुसरंच काहीतरी. म्हणजे पत्रात त्यांनी लिहिले, मुला तू ज्या प्रदेशावर राज्य करत आहेस किंवा करणारा आहेस तो हिंदू बहुसंख्य असणारा परिसर आहे, त्यामुळे आपल्या धार्मिक कल्पना त्यांच्यावर लादायच्या नाही आहेत. तू गोहत्या करू नको, कारण तू ज्या प्रदेशातल्या लोकांवर राज्य करतोयस ते लोक गाईला पवित्र मानतात, तर आपल्याला बहुसंख्यांवर राज्य करायचे, त्यामुळे त्यांना दुखावून चालणार नाही, तर त्यामुळं तू गोहत्या करू नको. यानंतर तू त्यांची मंदिरं पाडू नको, त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांना पूजा अर्चा करू दे, आपल्याला त्यांच्यावर राज्य करायचे. असं सगळं त्यांनी त्या हुमायूनला लिहिलेल्या पत्रांमध्ये ह्या सगळ्या गोष्टींची वर्णनं दिसतात. माहिती काढायची, पुस्तकाचं नाव परत एकदा तेच आहे, मुसलमानी रियासत, रियासतकार सरदेसाईंनी लिहिलेलं आहे, तर त्याच्यात ही सगळी वर्णनं तुम्हाला वाचायला मिळतील. व्हेअरॅज प्रत्यक्ष त्याच्या नावावर एक मोठी घटना आहे, ते म्हणजे त्याचा कोण तो मीर बांकी होता, त्याला दिलेल्या आदेशावरून अयोध्येमधलं प्रभू श्री रामचंद्रांची जन्मभूमी हे मंदिर पाडून इथं बाबरी मस्जिद असं काहीतरी निर्माण केल्याची नोंद ही त्याच्या नावावर लागते. आता आपण न्यायालयाच्या पुढं काही बोलू शकत नाही, पण न्यायालयाने पण उच्च न्यायालयाने, माननीय उच्च न्यायालयाने जे काही 2010 साली जो निकाल दिलेला आहे, तर त्याच्यात त्यांनी म्हटलेलं आहे की मंदिर पाडून मशीद बांधल्याचा पुरावा नाही, परंतु मंदिर मोडकळीला आलेलं होतं आणि त्याच जागेवरती मशिदीची उभारणी झाली असा मात्र पुरावा आहे, असं त्यावेळेला काहीतरी दिलेलं आहे मत, न्यायालयाने दिलेलं मत आहे. तर इथं स्पष्ट आहे की जर मंदिर दुरावस्थेत पोचलं असेल तर ते त्याच्या आधीचे जे जिझियासारखे कायदे आहेत त्याच्यामुळं, जिझियामध्ये असं स्पष्ट दिलेलं आहे की जे इस्लामचे अनुयायी नाहीत त्यांना त्यांची प्रार्थनास्थळं राखता येतील, तिथं जाऊन प्रार्थना करता येतील, पण त्या प्रार्थनास्थळांची दुरुस्ती करता येणार नाही, त्या प्रार्थनास्थळांची निर्मिती किंवा नवीन निर्मिती तिथं होणार नाही, हे स्पष्ट दिलेलं आहे. आणि त्यामुळं कदाचित इथली मंदिरं दुरावस्थेत पोचली असतील, असंच ते असो. परंतु ह्या प्रभू श्रीरामचंद्रांच्या जन्मभूमीसाठी अनेक काळ अनेक लोकांनी तिथं लढा दिलेला आहे. साधू, संन्याशी, बैरागी ह्या मंडळींनी आपलं हौतात्म्य तिथं दिलेलं आहे. आणि अशा रीतीने इथं खूप मोठा संघर्ष हा या बाबरापासून सुरू होता. हा शेवटी 1993 साली काही प्रमाणात संपला. आणि आता इथं प्रभू रामचंद्रांचं मंदिर हे झालेलं आहे, 2024 साली पूर्ण झालेलं आहे बऱ्यापैकी, आणि तो संघर्ष संपला असं आपण आत्ता मानू शकतो. पुढं काय होईल आपल्याला माहीत नाही. तर म्हणजे थोडक्यात बाबर ज्याप्रमाणे पत्रात लिहितोय त्याप्रमाणे कृती करत नाही हे मात्र इथं दिसतं. तर त्यांच्या अशा असंख्य गोष्टी बाबरच्या बाबतीत आहेत. पण बाबरच्या काळामध्ये एवढी गोष्ट नक्की की त्याच्या अन्य मंगोल सरदारांनी बरेच पराक्रम करत गुजरात आणि बंगालपर्यंत साम्राज्य विस्तार केला. म्हणजे लोधींचं सगळं राज्य हे जवळपास त्यांनी आपल्या आधिपत्याखाली आणलेलं आहे. जे सुभेदार मानतील ते मानतील, नाही मानतील त्यांना युद्ध करून हरवायचं. ह्या पद्धतीमध्ये एक राजपुतानाचा जर भाग सोडला तर बराचसा उत्तर भारत हा बाबरच्या आधिपत्याखाली आला. सुमारे 4.5 वर्ष बाबराचं राज्य हे भारतभूमीवरती झालेलं आहे. इथं बाबरचा मुलगा, त्याचं नाव आहे हुमायून. अनेक मुलं आहेत, त्यापैकी एकाचं नाव आहे हुमायून. हा सगळ्यात मोठा आणि बाबराचा अत्यंत लाडका मुलगा आहे. तर या हुमायूनला कुठचा तरी आजार झाला, तो आजारी पडला, तो काही केल्या बरा होईना. वेगवेगळे हकीम वगैरे बोलावले, परंतु त्यांचे जे कोण हकीम होते त्यांच्या त्या युनानी पद्धत, युनान याचा अर्थ ग्रीस आहे, ग्रीक लोकांच्या औषधोपचाराची पद्धत पुढं त्यांच्याकडे प्रसिद्ध आहे, तिला युनानी औषधोपचार म्हणतात. तर ते युनानी बिनानी सगळे उपचार झाले, परंतु हुमायून दिवसेंदिवस वरतीच जाईल अशा रीतीने पोचला होता. आणि मग अशा वेळेला कुठच्या तरी तो त्यांचा जो धर्मगुरू असतो त्या धर्मगुरूंनी सांगितलं की हुमायून हा जगणार नाही, परंतु त्याला प्रिय असणारी, अत्यंत प्रिय असणारी जर गोष्ट त्याच्याकडून त्याग करती झाली, त्याचा त्यांनी त्याग केला तर मात्र तो जगेल.
बाबरनी हे ऐकलं. बाबरच्या दृष्टीने हुमायून सगळ्यात जास्ती प्रेम करत होता ते बाबरावरच. आता हा समज होता का गैरसमज होता मला माहीत नाही, पण त्याच्या दृष्टीने हुमायून हा आपल्यावरच प्रेम करतो. हुमायून हा कोमल स्वभावाचा आहे आणि अशा वेळेला जर मी त्याच्यापासून दूर गेलो तर तो जगेल. या वेळेला बाबरचं वय हे अंदाजे 48च्या आसपास आहे. तुम्हाला आठवत असेल तर महान सम्राट चंद्रगुप्त मौर्य यांच्या मृत्यूप्रसंगी त्यांचंही वय 48 वर्ष होतं. इथे बाबरच्या बाबतीमध्ये हेच झाले. त्यांनी त्याच्या अल्लाला प्रार्थना केली की मला घेऊन जा, पण माझ्या मुलाला जगव. आणि काय आश्चर्य, या मुघल लोकांना बहुतेक या मुघल राजवंशावरती अल्ला मेहरबान आहे की काय, त्याचं कारण म्हणजे यांचं ऐकलं जातं लगेच. म्हणजे लिटरली बाबराचा मृत्यू झालेला आहे. एक वेळ समजू शकतो की पुत्रवियोगाच्या त्यांनी काही कारणाने मृत्यू झाला असेल, पण यानंतर हुमायून बरा झाला आणि हुमायून व्यवस्थित बरा झाला आणि भारताचा बादशाह बनला. सो दुसरा बादशाह मुघल गादीवरचा हा हुमायून आहे. ही घटना फक्त बाबरनी राज्य केल्यापासून 4-4.5 वर्षातच झालेली आहे. असं नाही की पिढीजात बाबराचं राज्य आहे आणि मग हुमायूनला गादी मिळाली. त्यामुळं बाबरला पळवण्याचे जे प्रयत्न झाले ते हुमायूनच्या बाबतीतही सुरू झाले. हुमायून या शब्दाचा अर्थ सांगितला सुदैवी, पण प्रत्यक्ष आयुष्यात तो अत्यंत दुर्दैवी ठरला. कसं हे आपण पुढच्या व्याख्यानात बघू.